खरं सांगायचं झालं तर भीती हा काय माझा स्थायी भाव नाही, पण आज कधी नव्हे ते बोलताना मला विलक्षण प्रचंड भीती वाटत आहे. याचं कारण म्हणजे या ज्ञानपीठावर विराजमान असलेली माणसंच इतकी मोठी आहे की त्यांच्यासमोर बोलताना मला विलक्षण अवघडल्यासारखं होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दीक्षेचा कार्यक्रम हा दीक्षा घेणाऱ्याच्या आयुष्यातला परमोच्च आनंदाचा, कृतज्ञतेचा आणि सहृदयतेचा क्षण असतो. तो शब्दांनी व्यक्त करता येत नाही. इथे शब्द फिके पडतात आणि जिथे शब्द फिके पडतात तिथे भाषण तरी काय करणार. पण मी आज आता हे किंवा यापैकी जे काही कारण असेल तरी मी आज जे काही बोलेल ते अत्यंत हृदयापासून बोलेल, कारण इतक्या सन्माननीय संत श्रेष्ठांसमोर बोल बोलायला संधी मिळणं आणि तेही अनुसरणाच्या दिवशी हा माझ्या आयुष्यातला हा माझ्या आयुष्यातला परमोच्च आनंदाचा क्षण आहे असे मी म्हणेन. जळगाव जिल्ह्यातील माळशेवगी या गावातील साधना पाटील नावाची एक सत्तावीस वर्षाची महिला, जिच्या पतीचं महिनाभरापूर्वीच निधन झालं होतं, ती आपल्या तीन वर्षाच्या मुलाला व सहा महिन्याच्या मुलीला घेऊन आपल्या माहेरी एरंडोलला आली. पतिनिधनाचं दुःख, मुलांच्या भवितव्याची चिंता यामुळे तिची प्रकृती खालावत चालली होती. आईचं दूध मिळेना, वरचं दूध पचेना म्हणून ती सहा महिन्याची मुलगी कुपोषित झाली. काय करावं, लेकरांना कसं जगवावं, आईसमोर मोठी चिंता होती. त्याच वेळी घरासमोर महानुभाव पंथीय मंदिराचं बांधकाम चालू होतं. त्यावेळेस तिने मनोमन देवाला नवस केला की देवा, माझी मुलगी जगली तर तुझी, मेली तर माझी. त्यानंतर जवळजवळ सात महिन्यानंतर तिने श्री क्षेत्र कनाशी येथे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय कवीश्वर कुलाचार्य गुरुवर्य श्री मोठेबाबांच्या हातावर आपल्या तेरा महिन्याच्या मुलीचा संकल्प सोडला आणि जिचा संकल्प सोडला ती मुलगी म्हणजे आज या ठिकाणी या ज्ञानपीठावर आपल्याशी संवाद साधत आहे. आश्रमातील समस्त तपस्विनी, माता भगिनी आणि गुरु भावंडांच्या कोड कौतुकात मी वाढले. आपल्या मुलीला सुखात पाहून आई निर्धास्त पावली. सन दोन हजार तीन मध्ये म्हणजे मी ज्यावेळेस चार वर्षाची होते त्यावेळेस तिचं निधन झालं. याच गावात माझं शालेय शिक्षण झालं. हीच ती जिल्हा परिषदेची शाळा जिच्या प्रांगणात बसून आम्ही साने गुरुजींची पहिली प्रार्थना शिकलो. खरा तो एकची धर्म जगावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. सन दोन हजार एकोणावीस पासून मी सन दोन हजार एकोणावीस पासून मी श्री श्रीपुरी येथे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय साहित्याचार्य गुरुवर्य श्री मामाजींच्या सन्निधानात ब्रह्मविद्येचे अध्ययन करीत आहे. विद्वत्ता ही किती शीतल आणि सुंदर असू शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय गुरुवर्य श्री मामाजी, ज्यांच्या विद्वत्तेमध्ये शारदीय चांदण्याचा आनंद आपल्याला लाभतो ते माझे गुरुवर्य विद्यागुरु श्री गुरुवर्य श्री मामाजी. बंधूंनो, मला आज इथे हेच सांगावंसं वाटतं की आज जगामध्ये ज्यांचे पाय धरावे असे पाय लाभत नाही आणि ते लाभले आणि ते धरले तर काय चुकलं. अशी अनेक आदरणीय वंदनीय माणसं या ठिकाणी उपस्थित आहे. माझे शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित आहे, माझे प्राध्यापक वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, माझ्यावर मातेप्रमाणे स्नेह करणारे सद्भक्त श्री नंदकुमार जाधव या ठिकाणी उपस्थित आहे, सद्भक्त श्री गोविंद सूर्यवंशी या ठिकाणी उपस्थित आहे. अशी कितीतरी माणसं आहे की ज्यांचा उल्लेख करावा, परंतु वेळेअभावी आणि सूत्रसंचालकाने आत्ताच सांगितलं की तुम्ही पाच मिनिटाच्या वर बोलणार नाही, तरीही मी जास्त वेळ घेतला. आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय गुरुवर्य श्री मामा बाबाजींना निमित्त करून संन्यास धर्मात प्रवेश करीत आहेत. माझं अनुसरण सिद्धी जावो अशी तुम्ही सर्वांनी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या चरणी प्रार्थना करावी. आज अनुसरण घेताना त्या साधनदात्या परमेश्वराला काय मागावं काय बोलावं हे मला माहीत नाही, की पण एकच मागेन की देवा तू सांगितलेल्या सगळ्याच गोष्टींचं पालन माझ्याकडून होईल का नाही हे मला माहीत नाही, पण तू जे काही नको म्हणून सांगितलेलं आहे ते फक्त हातून घडू नये, बस एवढी एक श्रीचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपविते. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद. धर्म.